पंधरा ऑगस्ट हा दिवस संपूर्ण भारतात साजरा केला जातो. स्वामी विवेकानंद संस्थेचे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयात साजरा करण्यात आलाय. प्रमुख पाहुणे किशोर अहिरे, एक्स आर्मी व स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी, स्वामी विवेकानंद संस्थेच्या अध्यक्षा संगीता राजेंद्र सूर्यवंशी यांनी कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करण्यात आली व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स्वामी विवेकानंद संस्थेचे विश्वस्त सुजित सूर्यवंशी, रुचिता सूर्यवंशी, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर एम बी निकम, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य व्ही पी कुमावत, नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य अविनाश पवार, I T I कॉलेजचे प्राचार्य ज्ञानदीप निकम उपस्थित होते. यावेळी स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी यांनी आपल्या भाषणात बोलले की आपला भारत देश मोठ्या अभिमानाने आणि उत्साहाने स्वातंत्र्य दिन साजरा करतो. हा केवळ एक राष्ट्रीय सुट्टीचा दिवस नाही, तर आपल्या देशासाठी प्राणांची आहुती दिलेल्या असंख्य स्वातंत्र्य सैनिकांच्या त्याग आणि बलिदानाची आठवण करून देणारा एक पवित्र दिवस आहे. तिरंगा फडकवून आणि राष्ट्रगीत गाऊन आपण त्यांच्या अतुलनीय योगदानाला आदराने वंदन करतो. यावेळी महाविद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यात बी फार्मसी तृतीय व अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांनी देशभक्ती पर गीत यावर नृत्य सादर केले, तर डी फार्मसी अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिन यावर भाषण करण्यात आले. यावेळी प्राचार्य डॉक्टर एम बी निकम यांनी आपल्या भाषणात सांगितले, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा तो सुवर्ण दिन, ज्या दिवशी आपला देश स्वतंत्र झाला. पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सारख्या दूरदृष्टीच्या नेत्यांच्या हाती देशाची सूत्रे सोपवून इंग्रज निघून गेले. तो दिवस प्रत्येक भारतीयासाठी अत्यंत आनंदाचा होता. दुःखाचे दिवस संपून सुखाचे दिवस आले होते असे प्रत्येक भारतीयाला वाटते वाटले. त्या दिवसापासून पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्या भारत देशात स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दीपाली पाचपुते यांनी केले, तर आभार प्राचार्य डॉक्टर एम बी निकम यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बी फार्मसी व डी फार्मसीचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.